माणिक निरोगी खंडेकर, तुळशीरामचा मामा तुळशीराम अं, नामदेव देवकते याचा जाणून बुजून खून झालेला असल्यामुळं पोलीस पाटील व शेळके यांनी पोलीस स्टेशनला जाऊन प्रकरण दाबले गेले. कारण की आमच्या कोणाच्याच सह्या नाही करता तिथं पी एम केलेला आहे, तिथं पोलीस स्टेशनमध्ये अर्ज लिहून दिलेले आहे आणि ज्याच्या हातानं खून झाला आहे त्यांच्याच हातामध्ये ताब्यामध्ये बॉडी देतो म्हणून आम्हाला अशी धमकी दिली. श्रीकांत पी एस आय साहेब यांनी सांगितलं होतं की याची तक्रार घ्या, एस पी साहेबांनी सांगितलं तक्रार घ्या. मग आता पोलीस स्टेशनला राजकारणी लोक आणून समजा हे सगळं प्रकरण दाबलं गेलं. आज सहा दिवस झाले आमची तक्रार घेत नाहीत, काय नाही. या ह्याच्याबाबत आम्ही police station S P office इथं आलेले आहेत, कलेक्टर ऑफिस यांना निवेदन दिलं. आता आम्ही नांदेड इथं निघालेले आहेत, कारण की आम्हाला साहेब भेटल्यामुळं आम्ही ही बातमी देतो. कारण की आमच्या सगळं सगळं न्याय इंसाफी झालेली आहे, कारण की कुठल्याही प्रकारचा न्याय नाही. कारण की पैसे देऊन, कारण पोलीस स्टेशनला पैसे देऊन प्रकरण दाबल्या गेलेलं आहे. कारण की माझी सही नाही, माझ्या भाषेची नाही ना, त्याच्या तुलसी कुठल्याची नातेवाईकाची कुठलीच सही नसता पोलीस पाटील यांनी प्रकरण जागेवर दाबले. कारण की याच्यामध्ये पोलीस पाटीलसुद्धा सामील आहेत. कारण की पोलीस पाटलाला माहीत आहे खून कशा प्रकारे झालेला आहे, कारण की पोलीस पाटील सगळा समर्थ आहे. पोलीस पोलीस स्टेशनचे पोलीस साहेब आलते जाग्यावर, पंचनामे बॉडी पैसे आलेले होते, त्यांना सुद्धा बघितलं. कारण की याच्या पायातली चप्पल गळालेली नव्हती, कारण की त्याची संडास बिंडास काही झालेली नव्हती, थोडं हिरे झालेलं होतं. कारण वरती दिलेला होता, गाठ मारलेली होती, कारण की पटा अडकलेला होता. आम्ही स्वतः डोळ्यानं बघून आम्ही ही तक्रार द्यायला होतो. असं तर पोलीस स्टेशनला माझी तक्रार घेऊ शकत नाहीत. जे बी काय करीन ते त्याची बायको करीन, तुम्ही आम्हाला बोलण्याची गरज नाही. कारण की माझ्या भाईला बोलून घेतलं मी रत्नागिरी जिल्ह्यातून, कारण की तिची सुद्धा तक्रार घेत नाहीत. तुळशीराम नामदेव देवकते माझा भाचा होता, कारण की नऊ वर्ष झाला त्याच्या ताब्यात होता. नवरा बायको याचं सगळं प्रकरण वातावरण चालू होतं भांडणाचं, कारण की आठ वर्ष झालं त्याचं प्रकरण चालू होतं. आम्हाला काय सांगितलं नाही, माहीत होतं सगळ्याला की हे चालू आहे. आता आम्ही शेवटी म्हणून नवरा बायको आहेत, कारण की पोलीस पाटलानं सगळं पैसे देऊन प्रकरण दाबलं हे जाग्यावर. एस पी साहेबाचा सुद्धा त्याला मान पडला नाही की केस घ्या म्हणले याच्या संदर्भामध्ये. शेळके आणि पोलीस पाटील या दोघांना पैसे देऊन देऊन प्रकरण दाबलं. आम्हाला न्याय मिळावा ही आमची इच्छा आहे.